गणपती बाप्पा मोरया. तर आम्ही आता निघालोय. आता आम्ही कशेडीच्या बोगद्यामध्ये आलोय. मध्ये काळकाई देवी मंदिर हे आहे. मग तुम्ही कधी जर आल. नमस्कार मित्रांनो, मी Shubham Paste, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता वाजले तर दुपार रात्रीचे सॉरी रात्रीचे वाजले दोन आणि आम्ही आता निघतो गावी जायला. आणि आज आम्ही बाईक घेऊन स्पेशली चाललोय गावी. तर आता आम्ही रेडी आहोत, आशिष पण रेडी आहे बाईक घेऊन जाय निघायला. तर आधी आता आशिष चालवायचो गाडी. आता आम्ही आता सगळी निघतोय. माझ्यासाठी आम्ही आता सगळी बसले तिथे, सुवर्णावशी, दादा, मामी, आयुष हे सगळे आता आम्हाला सोडायला इथे बसलेले आहेत. अजून हे पण जागे आहेत. तर आता आम्ही गाडी काढतोय आणि निघतो. गणपती बाप्पा मोरया. तर आम्ही आता निघालोय आणि जस्ट आता रात्रीचे बरोबर दोन वाजलेत आणि आम्ही गाडी काढली आहे बाहेर. आता इथून डायरेक्ट आम्ही आधी हायवेला हायवेला पेट्रोल टाकू, गाडी फुल करू आणि त्याच्यानंतर कंटिन्यू करू. आम्ही डायरेक्ट आम्ही आमच्या कोकणातूनच जाणार आहे, म्हणजे वरच्या हायवे नाही, म्हणजे कोल्हापूर हायवे नाही, आमच्या कोकणातल्या हायवेने जातोय. आता बघूया किती वेळ जातोय, कसं सर्व डिटेल ब्लॉगमध्ये सगळं सांगणार. तसं आम्हाला सवय आहे, कारण का फोर व्हीलरने आम्ही येतो इथे. पेट्रोल आम्ही आता हजारचं टाकलंय. आता या हजारमध्ये किती किलोमीटर म्हणजे कुठपर्यंत जाते हे बघतो. आम्ही आता हायवेला लागलोय आणि टाकी फुल झाली एकदम काटा. आता बघूया या एवढ्या टाकीमध्ये किती किती किलोमीटर चालते तुम्हाला सांगतोच. आमचा आता पहिला होल्ड घेतला आम्ही पनवेलच्या बाहेर घेतलाय. एक एक तास झाला पनवेलचा बाहेर क्रॉस करून. इथे चहा प्यायला थांबलो आणि पाण्याची बॉटल घेतली. टा चहाचे टेस्ट करतो. आता जरा चहा आणि नाश्ता काहीतरी करतो. अजून मानगाव नाही आलं आहे. मानगावला अजून नाही म्हटलं तरी एक पंधरा वीस मिनटं, हा अर्धा तास जाईलच. आणि इथे हॉटेल वरद विघ्नेश इथे मी नाश्ता करतोय. आणि ही आमची ब्लॅक घोडा अजून तरी मस्त आहे आणि परफेक्ट. जरा नाश्ता वगैरे भुर्जी पावची ऑर्डर दिली आहे, भुर्जी पाव वगैरे खातो आणि नंतर कंटिन्यू करतो राईड. हायवे जरा हायवे आतापर्यंत थोडा खराब होता, पण एवढं काय वाटलं नाही. आता आम्ही इथून निघालोय. दोन हॉल्ट झाले आणि दुसरा हॉल्ट निघायचा. रात्रीचं तसं काही जास्त काही ला- वाटत नाही. रस्ता पण बऱ्यापैकी चांगला आहे, मध्ये मध्ये थोडे पॅच आहेत, बाकी ठीक आहे. मी तर आरामात चालतो. आता मी कशेडीच्या बोगद्यामध्ये आलोय. बरोबर सकाळचे पाच वाजले, लाईट बंद आहे गाडीचा. आम्ही आता चिपळूणच्या थोडं मागे आहोत, म्हणजे एक तीस वीस तीस किलोमीटर. आणि आता तसं थोडं थोडं दिसायला लागलंय. साडे साडेपाच झालेत सकाळचे. आणि ना इथे पक्ष्यांचा आवाज वगैरे आता तुम्हाला समजला असेल, पक्ष्यांचा आवाज वगैरे येतोय बघा कसं एकदम भारी. आम्ही आता थांबलेलो होतो. हा हायवे, ही आमची गाडी. इथे घरं आहेत थोडी आणि असं बाजू आहे, साईडला डोंगर आहे आणि आवाज एक नंबर येतोय असे पक्षी सकाळी सकाळीच. आम्ही आता बरोबर खेडमध्ये आहोत आणि गाडी साईडला पार्क केली आहे. आणि ना तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे बरोबर अगदी हायवेच्या, ह्या दोन हायवेच्या मध्ये काळकाई देवी मंदिर हे आहे. मग तुम्ही कधी जर आलात हायवे असं बाईकने कारने तर नक्की हे मंदिर बघा, दर्शन घ्या आणि पुढे व्हा.
टाकलं
एक नंबर मंदिर आहे, खूप छान आहे
हा घे, काय अपलोड होते अजून.
सकाळचं. आणि आता सूर्य पण थोडं थोडं आता हळूहळू दिस वरती येईल.
एका नाही, एका मंदिराजवळ थांबलोय रे,
व्ह्यूज खूप छान आहे. काय व्हिडिओ कॉल आहे?
मंदिराजवळ थांबलोय.
शुभमचा कॉल आलाय.
असं त्याला व्हिडिओ करायचे.
भाई व्लॉग चालू आहे, तुला काय बोलायचं का? हा झोप झोप. का
काय बोलतो हे बघ, आता ही पडली बसून. पाऊस पाऊस नाही पडत आहे ना? पाऊस वगैरे.
लाईट गेली आहे आमच्या इकडे. शुभमचा कॉल आहे. तर आता आम्ही निघतो, दर्शन घेतो. मंदिराचा फ्रंट व्ह्यू आहे या साईडला. हा इथून मु- गोवा मुंबईला आणि हे गोव्याला. टा-टा-टा-टा.
एक काम करतो चालले. इथे साईडला थांबलेलो आम्ही जरा. हायवेला ना इथे नदी आहे आणि नदीच्या इथे थांबलेलो जरा थोडा वेळ, पण काय तेवढी काय मजा नाही. आम्ही जातोय आता परत. फक्त सण आहे जरा आणि असं खाली उतरायला तसं तेवढं चान्स नाही नीट, म्हणून नाही जात खाली. तर आम्ही संगमेश्वरच्या पुढे आहोत आणि मस्त असं नदीच्या साईडून जातोय. अजून इथून हातखांबा ते तीस किलोमीटर वर आहे आणि लांजा दाखवलं बावन्न किलोमीटर, म्हणजे तरी पोचू. आता वाजले साडेसात सकाळचे, नऊ दहा, बघूया दहा पर्यंत जायला होता नाही. चालू कर आणि असा हात. तर मित्रांनो, आम्ही फायनली वारगावच्या सीमेवर येऊन पोचलोय, म्हणजे आपल्या अधिष्ठी मातेच्या मंदिराजवळ. आणि इथे तो पाय बिय पडलो आणि आता इथून डायरेक्ट घरी दोन मिनिटावर. तर आता आधी तसं मधी काय था थांबत बसलो नाही, म्हणजे चिपळूणच्या नंतर मग एक दोन ब्रेक घेतले तेवढेच, नंतर मग डायरेक्ट फास्ट सुसाट. तर मित्रांनो, मी आता जस्ट घरी आलो आणि बायची रिॲक्शन जरा वेगळीच होती. म्हणजे तिका वाटलं की <clears throat> आमचा आम्ही आम्ही अकराच्या आसपास पोचणार होतो, पण लवकर पोचला. तर ते जरा कशी आला तेवढं फास्ट काय गो?
कोण आहे?
ब्लॉग.
माका वाटलं फोन आहे.
नाही. तर आता मी हा ब्लॉग एंड करतो. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच. धन्यवाद.